16 डिसेंबरची आठवण परत आली, नंदिनीच्या मनात भीती दाटली. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळते की पार्थ आणि नंदिनीचं बोलणं चालू असतंय. तेव्हा पार्थ तिला म्हणतो की तुमच्या बरोबर बोलताना मला मनात कसले उलटे सुलटे विचार येत नाही, पण मनात कुठेतरी भीती असायची, काव्याने मला किंवा जीवाने तुम्हाला असं बघितलं तर आणि त्यांच्यात गैरसमज करून घेतला तर, म्हणजे आपलाही भूतकाळ होताच ना. हे ऐकताच नंदिनीला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात पार्थ म्हणतो, राज रोज सगळ्यांचे माहीत असतात, आपल्यालाही भूतकाळाचं बॅगेज होतच ना, पण आपण समजूतदार असल्यामुळे आपण पुढे निघून गेलो. आपण एकमेकांबरोबर बसतो, एकमेकांबरोबर सगळं शेअर करतो, एकमेकांना धीर देतो. हे काव्या आणि जीवाला माहित होतं, पण त्यांनी कधी चुकीचा अर्थ नाही काढला. हे ऐकताच नंदिनी म्हणते, हो पण पार्थ हे सगळं खरंय, पण हे सगळं तुम्हाला आत्ता का आठवतंय? हे ऐकताच पार्थ म्हणतो, कारण मी आज काव्याला आणि जीवाला एका घरात एकमेकांसमोर बघितलं, ते जे काय बोलत होते ते ऐकलं. हे ऐकताच नंदिनीला तर धक्काच बसतो. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्याने जीवाला थोपटलं ते पण बघितलं आणि गेले कित्येक दिवस त्या क्षणाची मला भीती वाटत होती, ती बघायची हिंमत होत नव्हती माझी. मला सतत असं वाटायचं की काव्या आणि जीवा एका घरात एकमेकांसमोर येतील तेव्हा मला एकच गोष्ट आठवायची, 16 डिसेंबरचा तो फोटो, कारण तेच अंतिम सत्य होऊन बसलं होतं ना आपल्यासाठी. हे ऐकताच नंदिनीला तर धक्काच बसतो. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या तिच्या बोक्याबरोबर बोलतीये. ती म्हणते की तुला मॉर्निंग किस हवी आहे का? तेवढ्यात काव्याचा बोका कोणीतरी ओढतं आणि ती तिच्या बोक्याचा पाठलाग करत पुढे पुढे जाते. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळते की पार्थ तिचा बोका ओढत असतोय आणि दोघे एकमेकांना धडकतात. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी तिच्या घराची खिडकी उघडून बाहेर बघत असते. तेवढ्यात तिची आई येते आणि खिडकी लावते आणि म्हणते, कशाला खिडकी उघडतीये, वाऱ्याने आपली दिशा बदलली आहे, बाहेर सगळा रखरखाट आहे. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की जीवाला पार्थ एक जेवणाची प्लेट देतोय. तेव्हा जीवा पार्थकडे बघतच राहतो. आता पुढे नेमकं काय होईल, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.